चला चला मावशी.
चला वांग.
वांग का बटाटा ग रांड?
कांद्याकडे गेलते ती वांगीच ध्यानात आली माझ्या.
तुला सगळं खाण्यात येणार आहे बघ.
का वरडायला लागली?
वरडायला लागली.
हा हा, रात्री बाजार केला.
रात्री झाला बाजार आहे का नाही? मग आज कुठे जायचं तुझ्या मनाने ठरवायचं आहे.
माझं असं मत आहे, मी तर गेल्या दिपाळीलाच आंघोळ केलेली, अजून तशीच आहे.
काय ग? आणि त्याच्यावर तुला लाज आबरू आहे का सांगायला? वय ग, म्हणूनच असेच.
होती पण आबरू राहिली नाही घेत.
अगं दिवाळीपासून तू आंघोळच केली नाही, वा सुटून तर बसलीस का?
अगं गंमत केली तुमची.
गंमत करती वय.
आपण आंघोळीला जायचं.
बरोबर. आंघोळीला माझ्या मनातली गोष्ट बोली, पण मावशी काय तुला सांगायचं?
हा हा? गप रडू नको, पाणी खाली येईल
खाली ये, खाली कुठं आता का अशी कधी म्हणणार आहे मावशी?
डोळ्यात ना. मग तशीच म्हणत होती की. हा
अगं माझं वय जरी झालं तर मला सासू सासरा लय त्रास देते बघ, आणि त्यातून नवरा.
अग अग का, कशाबद्दल?
कशाबद्दल?
हा
अगं काय सांगायचं तुला मावशी,
असू दे, सांगून टाक. सांग. हे तुझ्या तोंडाला आग लागली तुझ्या, साऱ्या नाकातला शेंबूड माझ्यावर पळ फेकते काय?
डोळ्याचं पाणी टाकते बाई,
आ तरी म्हणलं तुराट का लागायला लागले?
तुरट लागतं वय ग मावशी, लय त्रास ग मावशी.
हम्म लय त्रास आहे सासऱ्यापेक्षा.
अगं नवऱ्यापेक्षा सासऱ्याचा लय त्रास, तुला माहित नाही का? मला त्रास
नवऱ्याचा बी त्रास नाही इतका सासऱ्याचा त्रास.
लय त्रास करतोय ग.
का तुमनात मुततेच काय तो?
मी काय बारकी पोरगी आहे ग?
अगं ती बारकी पोरगी तुझी मुतत असते कनी कनी.
हा आ, कोणू कोणू ए अगं बाय मावशी जाऊ दे.
हा कणू कणून मुतते. हा
अगं मला बाजारला का जातो म्हणून कांद्याच्या पातीनं मला मारतोय.
तरी म्हणलं भोपळ्यावानी का फुगायला लागली या
विचार,
पोरी हो, तुझं कसं काय?
त्यांना लय त्रास आहे
तुला काय कुणाचा त्रास?
मावशी, मला तर लय त्रास आहे बघ.
हा कुणाचा?
अगं नवऱ्याचा.
नवऱ्याचा त्रास.
हा मग काय शेजाऱ्याचा?
अगं नवऱ्याचा त्रास म्हणजे कसा आहे, दुधा तुपाचा उसाळा असतोय.
हॅलो, अगं पण मावशी आपण एक विसरलोय ग.
हा कशाबद्दल? काय ग?
अगं आपली म्हातारी आली नाही, वरच्या ठकूची मावशी ती.
हा तिला आणायची आहे की, मी आताच लावून आणते,
ए लावून ती हाक मारून घे.
ही जाऊन आणते.
हा बाया बोलण्याच्या नादात मला बी काय सुचलं नाही तुला ध्यान.
हा ए ठके,
हा हा अगं तिला येत नाही का मार खायला?
दिष्टावलंय काय ग? हा? इकडे लय वड लागली काय?
काय झालं माझ्या नवऱ्याची लई जरा.
त्याला?
काय ग, काय अक्कल आहे का बोलायला? काय पण कशी बोलायला?
अगं, गारव्याची उठा येत नाही, नवरा कशाला त्रास तुला करतोय?
मला म्हणतोय, सारखं मला दोन घोट पाजत जा.
हा? दोन घाट पाच जा.
अगे आजार यायचा व त्याला औषध पाजत जा म्हणे.
हा, म्हणजे दवाखान्यातलं. मला वाटलं हीच गोट पेत का पेत होत काय की.
नाही, ती काय एवढा एवढा बर काय होय ग?
तुला काय माहित आहे का या सर्व्या साती आसरा?
नमस्ते नमस्ते नमस्ते.
सब समजतंय.
काय समजलं तुला?
काय समजलं?
पूर्ण मला असं म्हणायचं.
काय ग?
आपण रात्री झाला बाजार.
बाजार बाजार.
तर
आता आज आपण आंघोळीला जाऊ.
हो अगं, अगं, विषय आमचा होता ग.
शाबास. आताच म्हणलं.
हा, पण तू ध्यानातच नाही आमच्या.
आपापल्या चेट्या घ्या.
जे बावळट कुठली, वयानं म्हातारी झाली ना का?
काय तालमीत होत्या काय पोरी ग?
हा?
आपापल्या लंगोटच्या डेग्या.
काय?
आपल्या
अगं साड्या घ्या म्हणायचं. एवढं अवघड कशाला शब्द वापरते तू?
तुझं बी ती वरकर घे.
ए, अगं परकर म्हण बाई.
हे परकर घे, परकर घे.
शाळेत गेली नव्हती काय कधी?
शाळेत होती, पण मी धर्म शाळेत होती.
कशाला?
आंधळ्याच्या भाकरी रोज चोरायची आणि खायची.
म्हणूनच असे आहेत तू.
पुरीनो, आंघोळीला जायचं.
हा. जायचं.
साबण घ्यावा लागेल.
हा बाबा, साबण पाहिजे त्या.
एकामेकाची कपडे धुली पाहिजे.
हो.
वाटणी घासल्या पाहिजे.
तर
ए, साबण.
ए विचार विचार.
विचार तिला, विचार, तिच्या पैसे साबण लय आहे त्या सारख्या.
साबण घे.
घेतला की.
ह्याच्याकडे बघू नको, साबण घे.
त्याच्याकडे कशाला लक्ष देते ती?
दिवसभर ती ग.
तू नटली म्हणून.
अगं हिला सांग की काहीतरी.
हा.
काय झालं?
हिला नाही काय घेत असलं.
ए! अगं काय बोलण्याचं सुमार आहे का नाही तुला?
अगं माझ्याकडेच बघती.
अगं तू तशी चित्र दिसायच लागली तिला.
बाई, आम्ही जा.
झाकून घे.
हा, झाकून घे.
आणि हाय बी
नाही इकडलं बी जळल.
साबण.
नाही ती घेत नाही आता, लाजून गेली ती.
बरं, ती माझ्या साबणावर बागू.
हा, हा.
नाही, तुझ्या पेसावर भागवते ते.
दुसऱ्याला विचार.
हिला विचार.
ए, काय ग?
साबण चांगला ये.
साबण.
फेस निघावा.
हा हा.
साबणाचा.
हा, साबणाचा.
साबणाचा.
का साबण लावणाराचा फेस निघावा?
ए मावशी.
हा.
साबण घेतला.
काय ग?
लक्ष.
लक्ष.
लक्ष घेतला का?
ए, अगं साबणाचं नाव लक्ष.
लक्ष घेते का तो अशोक सराफ घेते?
नव, असं म्हणली म्हणून म्हणलं ग.
लक्ष.
असं दे बरं, नवऱ्याचं काय धुवायला फिवायला?
हा?
धुवायला काय घेते?
काय की?
काय ग?
जंग.
नवऱ्याची.
नवऱ्याची जे अंगण तुझा लंगोट घे संग.
ए,
म्हणजे मेळ लागला.
तुझा नवरा बरं असून तिचा नवरा अजून जंग घालतोय. ए, तुझं ग? साबण.
हिला विचार.
मी घेतलं की.
काय?
डव.
काय?
डव ग.
काय घेते ग?
साबणाचं नाव आहे तिच्या.
नाव नाव साबणाचं.
अगं, साबणाचं नाव आहे डव.
दौड.
डो डो घेतलाय.
मी म्हणते दौड घेतलाय. ए,
मार खायचं बोलू नको बाई. तू काय घेते तिला विचार.
आता तू काय घेते ग?
हा, का पण?
मी गाभण घेते, गाभण. हे, साबण घेते.
हा,
अगं साबण म्हणते का गाबण?
मी घेते साधा सुटसुटीत.
बर, हातात निसते.
हा, बस.
कोणचा ग?
ते 501 घेते, 501.
बघ बाया, सोपा उपाय घेतला बघ हिनं.
हा
अगं चांगला आहे, 501 चांगला आहे, चांगला फेस निघतोय.
हा. बा आ?
साबण चांगला आहे.
का फेस चांगला निघतोय? आणि तू काय घेते का तू?
मी आता तुमच्या फेसावर भागावते.
आमच्या फेसावर भागव.
याच्यासाठी तुला बोलवली काय वय ग?
तुझा कवा काढायची फेस?
हा,
काढायची पुढल्या वर्षी.
हा, पण जायचं कसं आहे बघा.
कसं यमुनीच्या डोला कृष्णाचा
हा
आणि दमादमाने दमादमाने वाकड्या हाताने चालायचं आणि लय झाडी शिरसाचं बिबट्या येईल.
चालतंय ना वाकड्या हाताने?
हा,
हा,
होय.
बिबट्या बी आहे किसनाच्या माग.
माझ्या मागे या.
हा, तुमच्या मागे चला.
चला लवकर.